नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विविध आरोपांच्या गर्तेत सापडलेले एकनाथ खडसे यांचा अखेर राजीनामा. राज्यपालांनी राजीनामा स्वीकारला. खडसे यांच्यावरच्या आरोपांची उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी करणार मुख्यमंत्री. खडसे यांच्यावरच्या आरोपांची राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून चौकशी करावी काँग्रेसची मागणी. राजीनामा अपरिहार्यच असल्याची शिवसेनेची प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी कतारमध्ये दाखल. अफगाणिस्तानमधल्या मैत्री धरणाचं केलं उद्घाटन. समांतर रंगभूमी, नाट्य आणि चित्रपट क्षेत्रात लीलया संचार करणाऱ्या ज्येष्ठ अष्टपैलू अभिनेत्री सुलभा देशपांडे कालवश. जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत तीन वेळा जेतेपद पटकावणारे मुष्टियोद्धा मोहम्मद अली यांचं अमेरिकेत निधन. आणि लातूर, उस्मानाबाद, नांदेड आणि सोलापुरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. विविध आरोपांच्या गर्तेत सापडलेले एकनाथ खडसे यांनी आज अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपला मंत्रिपदाचा राजीनामा दिला. राज्यपालांनी खडसे यांचा राजीनामा स्वीकारला आहे. दरम्यान खडसे यांनी त्यांच्या विरोधातल्या आरोपांच्या चौकशीची मागणी केली असून यासाठी उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांची नियुक्ती करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवर म्हटलंय. पुण्यातल्या भोसरी इथली संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली जमीन खरेदी, कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमचा कराचीतून मोबाईलवर आलेला कथित कॉल, स्वीय सहाय्यक गजानन पाटीलला लाचखोरी प्रकरणी झालेली अटक अशा विविध आरोपांमुळे खडसे अडचणीत आले होते. आपल्यावरचे आरोप तथ्यहीन असल्याचं खडसे यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
त्यानं पहिल्या दिवसपासून आजपर्यंत आरोप करणारा नाही, सातत्यानं पहिल्या दिवसपासून सांगत आलेलो आहे की जो काही आरोप करता आहात त्याचे ठोस पुरावे कागदपत्र सही शिक्क्यानिशी द्यावे. पण या क्षणापर्यंत एकही कागदपत्र विरोधक देऊ शकले नाही. जर ह्या संदर्भातले पुरावे आले ठोस तर एक सुद्धा क्षण मी याच्यावर राहणार नाही. वारंवार सांगून सुद्धा जे ट्रायल चाललेली आहे यामध्ये आणि या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टी आणि सरकारला बदनाम करण्याचं काम या ठिकाणी करण्याचं जे चालू आहे यामध्ये, म्हणून मी स्वतःच मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे.
भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेही या पत्र परिषदेला उपस्थित होते. खडसे यांच्यावरच्या आरोपात तथ्य नाही असं सांगून पक्ष खडसे यांच्या पाठीशी असल्याचं दानवे म्हणाले. आपल्यावर करण्यात आलेल्या आरोपांबाबत विरोधकांकडून एकही पुरावा अद्याप आलेला नाही. चौकशी होऊन निर्दोषत्व सिद्ध होईपर्यंत पदावर राहणार नाही असं खडसे यांनी सांगितलं. पुण्यातल्या जमीन खरेदी प्रकरणात कोणताही बेकायदेशीर व्यवहार नाही असं महसूल खात्यानं आधीच स्पष्ट केल्याचं त्यांनी सांगितलं. चाळीस वर्षाच्या राजकीय प्रवासात आपण विरोधी पक्षनेते पदासह अनेक पदं भूषवली, अनेक वेळा संघर्षही करावा लागला, मात्र माध्यमातून अशा प्रकारे झालेल्या आरोपांचा अनुभव प्रथमच आल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. आपल्यावर होणाऱ्या आरोपांबाबत कागदपत्र सही शिक्क्यानिशी सादर करा असं आवाहन करूनही अद्याप कोणतीही कागदपत्र सादर झालेली नाहीत याकडे त्यांनी लक्ष वेधलं. हॅकिंगबाबत आरोप करणाऱ्यांकडूनच पुरावे घ्यावेत आणि ते न आढळल्यास त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी खडसे यांनी केली आहे. एकनाथ खडसे यांच्या राजीनाम्यानंतर त्यांचा मतदारसंघ असलेल्या जळगाव इथल्या मुक्ताईनगर इथं आज बंद पाळण्यात आला. एकनाथ खडसे यांनी दिलेल्या राजीनाम्याच्या पार्श्वभूमीवर राजकीय क्षेत्रातून विविध प्रतिक्रिया उमटत उमटत आहेत. खडसे यांचा राजीनामा हे आपल्या पक्षाच्या आंदोलनाचं यश असून त्यांच्या सर्व प्रकरणांची न्यायालयीन चौकशी करण्याची मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे.
राजीनामा देऊन विषय संपत नाहीये, न्यायालयीन चौकशी या सगळ्या प्रकरणामध्ये झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. भाजपाच्या सगळ्या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये जे जी प्रकरणं समोर आलेली आहेत त्याही प्रकरणामध्ये न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे ही आमची मागणी राहणार आहे.
भ्रष्टाचाराच्या सबळ पुराव्याच्या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे यांचा राजीनामा भाजपासाठी अपरिहार्य होता असं सांगत त्यांच्यावरील आरोपांची राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून चौकशी व्हावी अशी मागणी माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे.
खडसे यांनी आपल्या सत्तेचा गैरवापर करून जी जमीन बळकावलेली आहे, जी जमीन फुकटात पदरात पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याचं उल्लंघन झालं आहे का? आमचा स्पष्ट आरोप आहे की ते उल्लंघन झालेलं आहे आणि त्या कायद्याअंतर्गत खडसे यांच्यावर पूर्ण चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे दाऊदचे जे फोन कॉल आले ते प्रकरण मला वाटतं याच्यापेक्षा जास्त गंभीर आहे.
भाजपामध्ये बहुजन नेत्यांना लक्ष्य केलं जात असल्याची टीका करत खडसेंच्या राजीनाम्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत असं काँग्रेस नेते नारायण राणे यांनी म्हटलंय. खडसेंचा राजीनामा हा लोकभावनेचा विजय आहे. भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या इतर मंत्र्यांवरही भाजपनं कारवाई करावी अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया देताना खडसेंचा फक्त राजीनामा घेऊन भागणार नाही तर त्यांच्यावरच्या सर्व आरोपांची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे, तसंच खडसे यांच्याप्रमाणेच मंत्रिमंडळातल्या इतर भ्रष्ट मंत्र्यांवरही कारवाई करावी अशी मागणी केली.
तिथे एवढा उशीर का केला? पक्षाला एवढा दबाव त्यांच्यावर आणावा लागला. त्यांनी सुद्धा आपला राजीनामा घेऊ नये याच्यासाठी पक्षावर दबाव आणला. या दोन्हीही प्रकरणामध्ये एकंदर विषय असा आहे की प्रथ प्रकरण गंभीर आहे आणि याची चौकशी होईपर्यंत आणि ती चौकशी सुद्धा अतिशय गांभीर्याने करावी.
खडसेंच्या राजीनाम्यासंदर्भात बोलताना शिवसेना खासदार संजय राऊत यांनी अशा मुद्द्यांवर भाजपने यापूर्वी अनेक राजीनामे घेतले आहेत, त्यामुळे खडसे यांना राजीनामा देणं भाग होतं असं म्हटलंय. शिवसेना आमदार नीलम गोऱ्हे यांनी भ्रष्टाचाराच्या आरोपाबाबत सरकार संवेदनशील आहे हे खडसेंच्या राजीनाम्याच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दाखवून दिलंय, हा जनतेसाठी दिलासा आहे असं म्हटलंय.
आमचं सरकार संवेदनाहीन आहे, आम्ही भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष करतोय, तसं मनामध्ये थोडी जरी शंका आली तरी सुद्धा कठोर निर्णय घेण्याची राजकीय इच्छाशक्ती असणारं हे सरकार आहे, हा संदेश याच्यामधून गेलेला आहे.
बहुजनांना लक्ष्य केलं जात आहे या नारायण राणे यांनी केलेल्या आरोपावर प्रतिक्रिया देताना हा जातीय तेढ वाढवण्याचा प्रयत्न असल्याचं गोऱ्हे म्हणाल्या. एकनाथ खडसे यांनी नैतिकतेच्या मुद्द्याला अनुसरून मंत्रिपदाचा राजीनामा दिला हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचं म्हणणं खोटं असल्याची टीका आम आदमी पक्षाच्या प्रीती शर्मा मेनन यांनी केली आहे. त्या आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होत्या. खडसे यांनी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला पण त्यांना यश मिळालं नाही असं सांगून या प्रकरणात माध्यमांनी चोख भूमिका बजावल्याचंही त्या म्हणाल्या. राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या राजीनाम्याचे राजकीय वर्तुळात उमटलेले पडसाद आणि बदलती राजकीय समीकरणं याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी पत्रकार मकरंद गाडगीळ आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्ते.
आत्ताच आपण बातमीत ऐकलं असेल की खडसेंचा राजीनामा हा माध्यमांच्या दबावाचा परिणाम होता. काय प्रतिक्रिया आहे तुमची याच्यावर?
खडसेंनी जरूर तसा आरोप केला, परंतु मला असं वाटत नाही की त्यांच्या राजीनामा म्हणजे माध्यमांचा तो दबाव होता म्हणून काही राजीनामा दिला. तसं असतं तर मध्य प्रदेशमध्ये व्यापमसारखं अजून प्रचंड मोठं स्कॅन्डल घडलं, यात ॲक्च्युली अनेक लोकांचा बळी पण गेले, मृत्यू पण पावले, पण तरीसुद्धा तिथं शिवराज सिंग चौहानांच्या केसालाही धक्का लागला नाही. तर इतर काही याच्यामागची समीकरणं राजकीय असल्यामुळेच खडसेंचा राजीनामा दिला. माध्यमांचा दबाव म्हणजे माध्यमांनी स्वतःला फारच गंभीर्याने घेणं, फारच सिरियसली घेणं असं होतं. एवढं क्रेडिट माध्यमांनी स्वतःला घेऊ कडे घेऊ नये.
खडसेंचा राजीनामा जो स्वीकारला भाजपनं, पक्षाची नेमकी काय भूमिका असावी हा स्वीकारण्यामागे, कारण फार तसं ताणू दिलं नाही, एक सहा सात दिवसात हे वातावरण त्यांनी
मुख्यतः याच्यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे मुंबई महापालिका असेल, ठाणे, पुणे, नागपूर अशा पाच सहा महत्त्वाच्या महानगरपालिका तसंच जिल्हा परिषदांच्या निवडणुका आता जानेवारी फेब्रुवारीमध्ये आहेत. आणि ह्या पार्श्वभूमीवर मध्यमवर्ग जो भाजपचा पारंपरिक मतदार आहे त्याच्यामध्ये असा संदेश जाऊ नये की भाजप हा भ्रष्टाचाऱ्यांचा पा पाठराखण करतो आणि त्या तो मतदार आपल्यापासून दुरावू दुरावू नये यासाठी मुख्यतः खडसेंना राजीनामा देऊन आम्ही भ्रष्टाचारावर आम्ही कठोर कारवाई करतो असं दाखवण्याचा हा भाजपचा ह्याच्यातून प्रयत्न आहे.
व्यापमसारखा घोटाळा, त्याच्यावर माध्यमांची प्रतिक्रिया आली नाही, पण खडसेच्या बाबतीत ती आली. खडसेंचा एकंदर आक्रमकपणा प्रत्येक बाबतीतला हा कारणीभूत ठरलाय असं म्हणता येईल.
हो, खड खडसेंचा आक्रमकपणा हे तर मुख्य कारण आहेच. म्हणजे खडसे हे नुसते स्पष्टवक्ते नाही तर बऱ्याच वेळा त्यांचं वर्तन हे उद्धटपणाकडे झुकणारही असतं आणि तेच बहुधा त्यांना त्या त्यांच्या वर्तनातून त्यांनी अनेक शत्रू तयार केले स्वतःला आणि त्या शत्रूंनी बरोबर त्यांच्या हातात जसं जसं काय काय मिळत गेलं, लागत गेलं, त्याचा बरोबर फायदा घेतला आणि खडसेंवर खडसेंना घे आपण ज्याला म्हणतो कोंडीत पकडून त्यांचं बरोबर सावज टिपलं असं म्हणता येऊ शकतं याच्यावरनं.
आता खडसेंच्या मानसिकतेबद्दल विचारतो की आरोप सिद्ध व्हायच्या आतच हा राजीनामा देण्याची तयारी त्यांनी दाखवली, यामागची त्यांची काय मानसिकता असेल?
नाही, याच्यामध्ये त्यांची मानसिकता वगैरे काय नाही. पक्षाकडनं सरळ सरळ आदेश आला की तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल, नाही तर मंत्रिमंडळातनं तुमची गच्छंती केली जाईल. त्यामुळे त्यांनी अधिक ज्याला ऑनरेबल पर्याय जो होता त्या दोन्हीमधला तो स्वीकारला आणि पक्षाकडे म्हणजे मुख्यमंत्र्यांकडे आपला राजीनामा सुपूर्द केला. याच्यामध्ये एक मुख्य कारण असं आहे की परवा मोदी सरकारला दोन वर्ष पूर्ण झाली आणि त्यावेळेला मोदी साहेबांनी असं अगदी मोठ्या अभिमानाने सांगितलं की माझ्या सरकारमधल्या एकाही मंत्र्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप दोन गेल्या दोन वर्षात झाला नाही, मी पूर्णपणे भ्रष्टाचार मुक्त कारभार दिलेला आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर जर भाजपच्या एका मोठ्या नेत्यावर जर आरोप होत असतील तर ते पक्षाच्या इमेजला फारसं चांगलं नव्हतं आणि त्यामुळे पक्षाने त्यांच्याकडनं राजीनामा घेतला.
नारायण राणेंनी या संदर्भात मुख्यमंत्र्यांवर आरोप केलाय की बहुजनांच्या नेत्यांवर असं या अर्थात
आता मुख्यमंत्री आणि एकनाथ खडसे यांच्यातले संबंध किती प्रेमाचे होते हे सर्वश्रुत आहे आणि त्याच्यामध्ये त्याचाच एक फायदा घेण्याचा प्रयत्न ना राणे यांनी विरोधी पक्षनेता म्हणून केलेला आहे आणि तसं राजकारणात करणं काही आक्षेपार्ह आहे असं मला वाटत नाही, कारण राजकारणात अशा म्हणजे थोड्याशा कलागती लावून देणं आणि त्यातून संशयाचं वातावरण तर करणं आणि स्वतःला फायदा उचलणं हे राजकारणात त्या खेळी खेळी चालतच असतात.
हे बहुजनाच्या नेत्यांना टार्गेट केलं जात आहे हा सुद्धा त्याचाच भाग आहे.
नाही, असं काही मला वाटत नाही. म्हणजे पूर्वी एकेकाळी भाजपवर हा शिक्का होता की हा भटजी आणि शेटजींचा पक्ष आहे, परंतु भाजपने अनेक राज्यांमध्ये, फक्त महाराष्ट्रातच नाही तर अनेक राज्यांमध्ये ओबीसी आणि दलित नेतृत्व पुढे आणलेलं आहे आणि त्यामुळे हा काही ओबीसी नेतृत्वाला टार्गेट केलं जातं आहे किंवा बहुजन नेतृत्वाला टार्गेट केलं जात आहे असं काही ह्याच्यामध्ये ह्या आरोपामध्ये तथ्य तर काहीच नाही, पण एक काय म्हणतो त्याला एक मुख्यमंत्री ब्राह्मण असल्यामुळे त्यांना एक मुद्दा मिळाला एवढंच ह्याच्यामध्ये.
महाराष्ट्रातल्या ज्या महत्त्वाच्या महानगरपालिका आहेत त्यांच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि त्याच्यावर त्याचा परिणाम होऊ नये म्हणून हे एक पाऊल मागे घेतलंय असं तुम्ही म्हणताय. चौकशी लवकरात लवकर पूर्ण करून मग त्यांना पुन्हा पदावर घेण्यासारखा प्रयोग होऊ शकतो, जसा अजितदादा पवारांच्या बाबतीत झाला होता, बहात्तर दिवसानंतर ते परत आले होते.
नाही, मला असं नाही वाटत खडसेंच्या बाबतीत असं काही होईल, कारण या सगळ्यामध्ये पंतप्रधान मोदींची भूमिका फारच स्पष्ट आहे. त्यांना ते अजिबात भ्रष्टाचार खपवून घेत नाहीत, त्यामुळे चौकशी व्हायच्या त्या गतीने होईल आणि जेव्हा त्यांना समजा क्लीन चिट मिळालीच तर त्यांचं पुनरागमन तेव्हा होईल. पण अत्यंत घिसाडघाईने काहीतरी चौकशी केली जाईल आणि खडसेंना क्लीन चिट दिली जाईल असं मला तरी काही वाटत नाही. आणि कदाचित खडसेंची आता वय लक्षात घेता हा त्यांच्यासाठी निवृत्तीचाच भाग आहे आणि त्यांना कुठेतरी राज्यपाल म्हणून वगैरे पाठवून पाठवून त्यांचं पुनर्वसन केलं जाऊ शकतं.
हा जो राजीनामा दिला पक्षानं आणि आमचा पक्ष भ्रष्टाचारी व्यक्तींना किंवा त्या तशा प्रकारांना थारा देत नाही असा एक संदेश देऊन ही प्रतिमा उजळ होईल, कितपत उपयोग होईल या सगळ्या प्रकरणाचा?
उजळ होईल की नाही माहिती नाही, पण डॅमेज कंट्रोल मात्र निश्चित होईल. कारण भाजपचा पारंपरिक मतदार जो आहे तो मुख्यतः मध्यमवर्गीय आहे आणि विशेषतः महानगरपालिकांच्या इलेक्शनमध्ये मध्यमवर्गीय मतदाराची भूमिका ही निर्णायक असणार आहे. आणि अशा वेळेला मध्यमवर्गाला नाराज करून किंवा त्यांना एक मुद्दा देऊन हे पक्षाला परवडणारं नव्हतं आणि त्यासाठीच मध्यमवर्गीय च्या जाणीवांचा आदर राखत भाजपने हा राजीनामा घेतलेला आहे असं म्हणायला पाहिजे.
पक्षाला तोटा सहन करावा लागेल?
नाही, तोटा सहन नाही फारसा करायला लागणार, पण म्हणजे झालं ते भाजपच्या दृष्टीने योग्यच झालं असं वाटतं. म्हणजे लवकरात लवकर जो राजीनामा घेतला, कारण अजून जर प्रकरण रेंगाळ रेंगाळत राहिलं असतं तर आपण म्हणतो तसे जखम ती नंतर कुसते आणि मग शस्त्रक्रियाच करायची वेळ येते. तसं न होता त्यांनी वेळच्या वेळेला ड्रेसिंग करून तिथल्या तिथेच तो थांबवला असं म्हणायला.
आगामी महापालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी म्हणा, काँग्रेस म्हणा किंवा शिवसेना सुद्धा त्याचा कसा फायदा करून घेईल असं वाटतं?
अर्थात विरोधी पक्षनेते म्हणून बघा भाजप किती भ्रष्टाचारी आहे, त्यांच्या मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. आम्ही आणि प्रत्येक पक्ष याच्यामध्ये क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करणारच. काँग्रेस असेल, एन सी पी असेल, आम आदमी पक्ष असेल, शिवसेना असेल, आम्ही केलेली मागणी किंवा आम्ही केलेल्या आंदोलनामुळेच त्यांना राजीनामा द्या ते सुरू झालेलंच आहे.
ते आता सुरू झालेलंच आहे.
त्यामुळे ती एक साठमारी पण सुरूच होणार आहे आणि ती ती सुद्धा बघणं मनोरंजक असेल.
गाडगीळजी, या निमित्तानं एकंदर ह्या या राजीनामा प्रकरणावर जी बहुमोल अशी तुमची चर्चा आम्हाला अनुभवता आली, आपल्या उपलब्धतेबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
वळूया पुढील बातम्यांकडे. एकनाथ खडसे यांच्या मोबाईलवर कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमकडून कथित कॉल आल्याची माहिती देणारे आणि स्वतःला एथिकल हॅकर म्हणून घेणारे मनीष भंगाळे आज चौकशीसाठी दहशतवाद विरोधी पथकासमोर हजर झाले नाहीत. या प्रकरणातल्या आरोपांची महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकामार्फत चौकशी चालू असून या संदर्भात पथकानं मनीष भंगाळेला आज चौकशीसाठी बोलावलं होतं. मात्र याबाबतची याचिका मुंबई हायकोर्टात असून त्यामुळे भंगाळे आज दहशतवाद विरोधी पथकासमोर हजर झाले नसल्याचं त्यांचे वकील संदेश सावंत यांनी म्हटलंय. मुंबईत गुन्हे शाखेचे प्रमुख असलेले अतुलचंद्र कुलकर्णी यांनी याआधी भंगाळेंचा जबाब नोंदवला होता आणि खडसेंना क्लीन चिटही दिली होती. त्याविरोधात भंगाळेंनी उच्च न्यायालयानं धाव धाव घेऊन सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. अतुलचंद्र कुलकर्णी हे अधिकारीच आता एटीएसचे प्रमुख असल्यानं भंगाळेंचा जबाब पुन्हा नोंदवण्यात अर्थ नसल्याचं त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे. राज्यात या हंगामासाठी एफआरपीची रक्कम ही अंतिम ऊस दर म्हणून मान्य करण्याचा निर्णय आज घेण्यात आला. मुंबईत मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली ऊस दर नियंत्रण मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी दिली. रंगराजन समितीच्या रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युल्याप्रमाणे या हंगामात सत्तर तीस फॉर्म्युल्यापेक्षा एफआरपीची रक्कम जास्त निघत असल्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाच देशाच्या दौऱ्याला आजपासून सुरुवात झाली. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधानांनी आज अफगाणिस्तानमध्ये राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी यांच्यासह अफगाणिस्तान भारत मैत्री धरणाचं संयुक्तपणे उद्घाटन केलं. अफगाणिस्तानच्या प्रगतीच्या दिशेने हे मोठं पाऊल असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. विनाशकारी शक्ती कायमस्वरूपी राहत नाहीत असा संदेश अफगाणिस्तानची शूर जनता देत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. या धरणामुळे सहकार्य आणि भरभराटीचा नवा अध्याय सुरू होईल असं राष्ट्राध्यक्ष घनी यांनी सांगितलं. अफगाणिस्तान भारत मैत्री धरणाला सलमा धरण या नावानं आधी संबोधलं जात होतं. अफगाणिस्तानमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात पंतप्रधानांचा तिथल्या सर्वोच्च नागरी सन्मानानं गौरव करण्यात आला. अफगाणिस्तानचा दौरा आटोपून पंतप्रधान दोहा इथं नुकतेच दाखल झालेत. कतारनंतर पंतप्रधान स्वित्झर्लंड, मेक्सिको आणि अमेरिकेलाही भेट देणार आहेत. केंद्र सरकारनं राज्यातील दुष्काळग्रस्तांसाठी पाच लाख टन गहू आणि तांदूळ उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती केंद्रीय अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री रामविलास पासवान यांनी आज कोल्हापुरात एका पत्रकार परिषदेत दिली. डाळी वगळता देशात इतर कोणत्याही वस्तू महागल्या नाहीत. गहू, तांदूळ, ज्वारी, कांदा यांचे भाव नियंत्रणात आहेत. डाळीचे दर स्थिर ठेवण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून यासाठीच्या आवश्यक योजनांना प्राधान्य देत असल्याचं पासवान म्हणाले. अन्न सुरक्षा कायद्याची देशातल्या तेहतीस राज्यात प्रभावी अंमलबजावणी होत असून या कायद्याच्या अंमलबजावणीमुळे केंद्र सरकारची दहा हजार कोटी रुपयांची बचत झाली असल्याचंही त्यांनी सांगितलं.
भारतातील सेक्युलरिझम अर्थात धर्मनिरपेक्षता पराभवाच्या उंबरठ्यावर असून अशावेळी संविधानाप्रमाणे सर्व समाज एकसंध न ठेवल्यास देशाचं विभाजन होईल असं मत ज्येष्ठ विचारवंत अब्दुल कादर मुकादम यांनी व्यक्त केलंय. सांगली इथं आज दोन दिवसीय सेक्युलर मुव्हमेंटच्या पहिल्या राज्यस्तरीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलंय, त्यावेळी ते बोलत होते. धर्मसत्ता आणि राजसत्ता यांनी सर्व एकत्र येऊन कामं केली पाहिजेत, मात्र तेच जर जनतेवर अन्याय करत असतील तर जनता ते सहन करणार नाही असंही ते म्हणाले. देशात जातीय एकाधिकारशाही आणून संविधानाची मोडतोड करू पाहणाऱ्यांना वेळीच रोखलं पाहिजे असं अधिवेशनाचे अध्यक्ष प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांनी म्हटलं. राज्यातलं युती सरकार शेतकऱ्यांबद्दल आस्था नसणारा आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करणारा आहे असा आरोप माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलाय. उस्मानाबाद जिल्ह्यात राष्ट्रवादी वेलफेअर ट्रस्टच्या वतीनं आत्महत्याग्रस्त एकशे सत्याहत्तर शेतकऱ्यांच्या कुटुंबांना प्रत्येकी पंधरा हजार रुपयांच्या धनादेशाचं वाटप पवार यांच्या हस्ते आज करण्यात आलं. त्यानंतर ते बोलत होते. दुष्काळी परिस्थितीत पुरेशी मदत न मिळाल्यामुळे शेतकरी आणखी अडचणीत आलाय. त्यासाठी सरकारनं शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावं तसंच पीक कर्जाचं सर्व व्याज भरायला हवं अशी मागणी पवार यांनी केली. कोल्हापुरात आज झालेल्या एका अपघातात चार जणांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी आहे. पुण्यातल्या हडपसर इथले हे सर्व रहिवासी असून विशाळगडावर देवदर्शनासाठी जात असताना शाहूवाडी तालुक्यातल्या आंबा गावानजीक त्यांची कार झाडावर जोरदार आदळली, त्यातून हा अपघात झाला. समांतर रंगभूमी, मराठी नाटकं, चित्रपट आणि दूरचित्रवाणी क्षेत्रात आपल्या अजोड अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे यांचं काही वेळापूर्वीच मुंबईतल्या राहत्या घरी वृद्धापकाळानं निधन झालं. त्या ऐंशी वर्षाच्या होत्या. एकोणीसशे साठच्या दशकात विजया मेहता, विजया तेंडुलकर, अरविंद देशपांडे आणि श्रीराम लागू यांनी स्थापलेल्या रंगायन संस्थेतून त्यांनी अभिनयाचा श्रीगणेशा केला. रंगायननंतर त्यांनी अरविंद देशपांडे आणि अरुण काकडे यांच्या साथीने एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आविष्कारची स्थापना केली. विजय तेंडुलकरांच्या शांतता कोर्ट चालू आहे या नाटकातील त्यांची लीला बेणारे तसंच सखाराम बाइंडर मधली चंपा ही त्यांची भूमिका अतिशय गाजली. चंद्रशाला या बालनाट्य चळवळीनं सादर केलेल्या दुर्गा झाली गौरी हे नाटकही अतिशय गाजलं. मराठी रंगभूमी व्यतिरिक्त त्यांनी सत्यदेव दुबेंबरोबर हिंदी रंगभूमीही गाजवली. भूमिका, गमन, इजाजत, विरासत, इंग्लिश विंग्लिश, चौकट राजा, हापूस यासारख्या मराठी आणि हिंदी चित्रपटातील त्यांच्या भूमिकांमुळे त्या चित्रपट रसिकांच्याही कायम स्मरणात राहिल्या. सुलभा देशपांडे यांच्या रंगभूमी आणि चित्रपटांच्या प्रदीर्घ कारकिर्दीबद्दल त्यांना एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्याशिवाय नानासाहेब फाटक पुरस्कार, कुसुमाग्रज पुरस्कार, रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार आदी पुरस्कारांच्याही त्या मानकरी ठरल्या. उद्या त्यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे यांच्या निधनानं मराठी रंगभूमी आणि चित्रपट क्षेत्र समृद्ध करणारी अष्टपैलू अभिनेत्री आपण गमावली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलंय.
सुलभा देशपांडे यांच्या निधनामुळे नाट्य आणि मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतलं अष्टपैलू व्यक्तिमत्व हरपलं अशा शब्दात सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी शोकभावना व्यक्त केल्या आहेत. बॉक्सिंग रिंगमध्ये जगभरातल्या दिग्गज मुष्टियोद्ध्यांना एका ठोशात आसमान दाखवणारे विश्वविजेते मुष्टियोद्धा मोहम्मद अली यांचं अमेरिकेतल्या ॲरिझोनामध्ये निधन झालं. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. बॉक्सिंग रिंगमधील चपळ हालचाल, वेगवान ठोसेबाजी तसंच एका ठोशातच प्रतिस्पर्ध्याला नमवून निर्विवाद विजय मिळवणं अशी खासियत असलेले मोहम्मद अली यांना विसाव्या शतकातील सर्वोत्तम मुष्टियोद्धा खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं होतं. अली यांची महान मुष्टियोद्धा म्हणून नव्हे तर मानवी हक्क चळवळीला प्रेरणा देणारे खंदे कार्यकर्ते अशी ही ओळख होती. जागतिक बॉक्सिंगमध्ये अनेक वेळा विजेतेपद पटकावणारे मोहम्मद अली गेले बत्तीस वर्ष पार्किन्सन या आजाराशी सामना करत होते. श्वसनाचा विकार बळावल्यामुळे मोहम्मद अली यांना दोन दिवसांपूर्वी अमेरिकेतल्या एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारांदरम्यान त्यांची प्रकृती अधिकच खालावत गेली आणि त्यातच त्यांचं निधन झालं. बातमी टेनिसची. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत अग्रमानांकित सेरेना विल्यम्सला नमवत स्पेनच्या गर्बाईन मुगुरुझानं इतिहास घडवलाय. गर्बाईनचं हे पहिलं वहिलं ग्रँडस्लॅम विजेतेपद. आज झालेल्या अंतिम फेरीतल्या सामन्यात मुगुरुझानं सेरेनावर सात पाच सहा चार असा सरळ सेटमध्ये विजय मिळवला. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीसाठी नोवाक जोकोविच आणि अँडी मरे यांच्यात उद्या अंतिम लढत होणार आहे. या स्पर्धेत मिश्र दुहेरीच्या अंतिम सामन्यात भारताच्या लिएंडर पेस आणि स्वित्झर्लंडच्या मार्टिना हिंगिस या जोडीनं विजेतेपद पटकावलं. आणि आता हवामान वृत्त. नैऋत्य मोसमी पाऊस येत्या तीन दिवसात केरळात दाखल होण्यास परिस्थिती अनुकूल झाली आहे. उस्मानाबाद शहरात सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर शहर आणि परिसरात आज सकाळी मुसळधार पाऊस पडला. बागुळगाव इथं वीज अंगावर पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. नांदेड शहरातल्या परिसरातही पावसानं आज दमदार हजेरी लावली होती. लातूरमध्येही आज विजेच्या कडकडाटासह पाऊस पडलाय. दरम्यान येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात काही ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवलाय. याच काळात मध्य महाराष्ट्रात जोरदार वावटळ येण्याची शक्यता आहे. तसंच विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान एकोणतीस अंश सेल्सिअस. नागपूर चव्वेचाळीस आणि तीस, पुणे छत्तीस आणि सव्वीस, औरंगाबाद चाळीस आणि सत्तावीस, नाशिक सदतीस आणि पंचवीस, कोल्हापूर बत्तीस आणि चोवीस, रत्नागिरी पस्तीस आणि सत्तावीस, सोलापूर छत्तीस आणि एकवीस आणि अमरावती कमाल चव्वेचाळीस, किमान एकोणतीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या.
विविध आरोपांच्या गर्तेत सापडलेले एकनाथ खडसे यांचा अखेर राजीनामा. राज्यपालांनी राजीनामा स्वीकारला. खडसे यांच्यावरच्या आरोपांची उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी करणार मुख्यमंत्री. खडसे यांच्यावरच्या आरोपांची राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून चौकशी करावी, काँग्रेसची मागणी. राजीनामा अपरिहार्यच असल्याची शिवसेनेची प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी कतारमध्ये दाखल. अफगाणिस्तानमधल्या मैत्री धरणाचं केलं उद्घाटन. समांतर रंगभूमी, नाट्य आणि चित्रपट क्षेत्रात लीलया संचार करणाऱ्या ज्येष्ठ अष्टपैलू अभिनेत्री सुलभा देशपांडे कालवश. जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत तीन वेळा जेतेपद पटकावणारे मुष्टियोद्धा मोहम्मद अली यांचं अमेरिकेत निधन. आणि लातूर, उस्मानाबाद, नांदेड आणि सोलापुरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.